नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आहे आपला व्यवसाय हा यूट्यूब चॅनेल. तर मित्रांनो, हे आपले आहेत गावरान शेळ्या म्हणजे उस्मानाबादी शेळ्या. आपण उस्मानाबादी शेळीचा धंदा करतो मित्रांनो. तर बघा आपल्या शेळ्या कशा आहेत हा. अशा शेळ्या आहेत मित्रांनो. अशा खातात बघा बाई, पिल्लू कसं दूध पित आहे, चोरून चोरून दूध पिते. शेळ्या प पार तिकडं पण आहेत, पण ते व्हिडिओमध्ये येत नाही. हे बघा आपला ब्रीडर कुठं आहे पाहा, ब्रीडर ब्रीडर तिकडं आहे, तिकडं आहे आपला बोकड. ते बघा शेळ्या कशा टक्कर खेळत आहे. मित्रांनो, कमेंटमध्ये कळवा आपल्या शेळ्या कशा आहेत हा. हे बघा.